लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील मधील साई कमल फर्निचर साई कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या साई कमल फर्निचर प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न महायुतीचे दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले अहिल्यानगर मतदारसंघातील जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्या नगर कारण इस्त्रिया मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले हे अहिल्यानगर तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की के अहिल्या नगरच होणार आहे त्यामुळे अहिल्या नगर म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलो माननीय मोदीजीच्या नेतृत्वात या, या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन नेतृत्व मोदीजींच्या हातात करता आपण आलो निवडणूक महानगरपालिकेची निवडणूक जिल्हा परिषदेची ग्रामपंचायतीची निवडणूक नाही विधानसभेची निवडणूक देखील नाही ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देशाला पाच वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मग कोणामध्ये द्यावं लागेल म्हणजे काय आहे ही विकासाची गाडी आहे विकासाची गाडी आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींच इंजिन आहे पॉवरफुल इंजिन आहे पावरफुल आणि त्याला शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असतील वेगवेगळे आपले घटक पक्ष असतील मनसे असेल रिपाई असेल आपल्या सगळ्या घटक पक्षांची त्याला एक बोगी लागेल तीन दली, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक सगळ्यांना बसायची जागा आहे मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसवून विकासाकडे न्यायचा सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे मोदीजींच्या गाडीला सुजे विखेची बोगी लागली गाडी अतिशय वेगाने पुढे जाईल इंजिनची गाडी आहे राहुल गांधीची गाडी राहुल गांधीचं इंजिन आहे पण राहुल गांधी फक्त इंजिन आहे तिथे डब्बे नाहीच आहे सोनियाजीच्या इंजिन मध्ये राहुल गांधी बसतील उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये

जे तच्चा तेना जेंचा तेना कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर दिलं पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं पन्नास कोटी लोक पाणी नव्हतं आमच्या माता भगिनी हंडा घेऊन पिरीवर जायच्या नदीवर जायच्या त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोहोचवलं पंचावन्न कोटी लोक यांना आयुष्यमान भारताच्या माध्यमात ठिकाणी पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला पंचावन्न कोटी आमची यांना मुद्राच्या तरुणाईरंटी दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं आणि आता मोदीजींनी सांगितलं पुन्हा निवडून आल्यानंतर दहा लाख नाही वीस लाखापर्यंत च लोन बिना बिना तारण आज आपण पाहू शकतो ज्या प्रकारे सामान्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतोय आज मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं चालली आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून इतका मोठा निधी पन्नास पन्नास वर्ष झालं नाही ते प्रकल्प आज आपण पूर्ण करतोय आणि खऱ्या अर्थानं तो नगर जिल्हा असो कि महाराष्ट्र असो आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तो सुजलाम सुफलाम करण्याचं चा काम चाललं आहे बंधू भगिनी मुख्यमंत्री असतील मी असेल अजित दादा असतील या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील आम्ही चोवीस तास केवळ तुमच्या करता काम करतो आणि मला विश्वास आहे मोदीजींनी तर सांगितलं पिछले पाच दस साल ये तो केवळ ट्रेलर था असली पिक्चर अभि बाकी है पुढच्या पाच वर्षामध्ये एक बलशाली भारत सामान्य माणसाचे स्वप्न पूर्ण करणारा भारत

परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यानी राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा